कल्लापा पाटील सनराईज विशेष साहित्य पुरस्काराने सन्मानित. पंढरपूर येथील समारंभात आमदार अभिजित पाटील यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान. कथासंग्रह, कादंबरी, कवितासंग्रह अशा विविध साहित्य प्रकारातील योगदानाची दखल.
चंदगड तालुक्यातील कालकुंद्र येथील साहित्यिक कल्लाप्पा ज्योतिबा पाटील यांना Sunrise Public School and Junior College Shelve या संस्थेचा राज्यस्तरीय सनराईज विशेष साहित्य पुरस्कार प्रदान करण्यात आला. पंढरपूर येथे झालेल्या एका विशेष समारंभात माढा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील यांच्या हस्ते कल्लाप्पा पाटील यांना शाल, सन्मानपत्र, मानचिन्ह आणि रोख रक्कम देऊन गौरविण्यात आले. याप्रसंगी सोलापूर जिल्हा परिषद सदस्य भारत शिंदे, युवा नेते दिग्विजय शहाजीबाबू पाटील, लेखक डॉक्टर नंदकुमार राऊत, संस्थेचे अध्यक्ष समाधान गाजरे, सचिव व साहित्यिक अंकुश गाजरे, अजित लोकरे आदी मान्यवर उपस्थित होते. कल्लाप्पा पाटील हे प्राथमिक शिक्षक असून त्यांनी लचका, तलप, आघात, झुंज हे 4 कथासंग्रह, सुडाग्नी ही कादंबरी आणि काळजातला गाव हा कविता संग्रह अशी एकूण 6 पुस्तके लिहिली आहेत. त्यांच्या शैक्षणिक योगदानाबद्दल त्यांना 3 आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाले आहेत. तसेच त्यांच्या साहित्यिक कार्याला विविध संस्थांकडून 11 उत्कृष्ट साहित्य पुरस्कारांनी गौरवण्यात आले आहे. त्यांच्या या प्रदीर्घ साहित्य सेवेची दखल म्हणून त्यांना मिळालेला राज्यस्तरीय सनराईज पुरस्कार सर्वत्र कौतुकास पात्र ठरत आहे.